नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे लोडणं. मला आजही आठवतं, सखाराम काकाच्या गायीने एका कारवडीला जन्म दिला होता. दिसायला गोंडस आणि तितकीच चपळ. मुले तिच्या शेपटीशी खेळत, तिच्या मानेला प्रेमाने मिठी मारत. मुली तिला कधी नवरी म्हणून बाशिंग बांधत तर कधी नवरा म्हणून तिच्या डोक्याला ओढणीचा फेटा बांधत. तिने कोणाला डोक्याने ढुसणी मारली नाही की कोणाला लात. लात सोडा, लहान मुलाच्या पायावर पाय सुद्धा तिने कधी दिला नाही. ती कारवड शाळेत शिकणाऱ्या 8-10 वर्षाच्या मुलांची मैत्रीणच झाली होती. मुलांना सुद्धा तिचा लळा लागला होता. शाळा सुटली की कधी सखाराम काकाच्या कारवडीला भेटून मिठी मारतो असं मुलांना होई. घरी येते वेळेस आईने खाऊसाठी दिलेल्या पैशाचे मुलं कारवडीसाठी खाऊ घेत. कोणी भजी जिलेबी तर कोणी मुरकुलं तिला खाऊ घालत. जर कारवडीनं नाही खाल्लं तर ती आज आपल्यावर रुसली आहे असं मुलांना वाटे. मुलांनी कारवडीचं नाव ठेवलं होतं राणी. मुलांचं आणि कारवडीचं प्रेम पाहून सखाराम काकांना नवल वाटे. राणी मोठी झाली, ती आता तिच्या आईसोबत शेतात चारा खाण्यासाठी जाऊ लागली. मुली सुद्धा मोठी झाली. दोघांमध्ये जवळीकता कमी झाली. कदाचित त्यांच्यात समजूतदारपणा आला असेल किंवा अभ्यास करण्याची जबाबदारी आली असेल. पण म्हणतात ना की आपल्या जीवनात आलेल्या माणसाला, प्राण्याला आपण कधीच विसरू शकत नाही. तशीच मुलं सुद्धा राणीला विसरू शकली नव्हती. रस्त्याने जात असताना, शेतात चरत असताना त्यांना राणी दिसली की ते लगेच तिला हाक देत आणि ती सुद्धा त्यांच्या हाकेला प्रतिसाद म्हणून आवाजाच्या दिशेने वळून पाहे. मुलांनी हात समोर केला की तिला वाटे काहीतरी खाऊ आहे म्हणून ती धावत त्यांच्या दिशेने जाई. काही वेळेस तिला खाऊ मिळे तर काही वेळेस काहीच नाही. मुलांनी जरी तिचे नाव राणी ठेवले असले तरी सखाराम काकाने तिचे नाव होंडी ठेवले होते, कारण तिला शिंग नव्हती. पण राणीने होंडी या नावाला कधीच प्रतिसाद दिला नाही. शेवटी सखाराम काकाला आणि त्यांच्या गुराख्याला राणी म्हणूनच आरोळी द्यावी लागे. पण शिंगे नसल्यामुळे सर्व गाव तिला होंडी म्हणे. मला चांगलं आठवतं की एकदा शाळेत मुलांना तुमचा आवडता प्राणी या विषयावर 10 ओळी लिहून आणायला सांगितल्या, तेव्हा आम्ही सर्वांनी आमच्या लाडक्या राणी गाईला डोळ्यासमोर ठेवून 10 ओळी पूर्ण केल्या. 10 ते 15 मुलांनी एकाच गाईचं थोड्याफार फरकानं सारखंच वर्णन केलेलं पाहून सरांना मुलांनी एकामेकांचं पाहून लिहिलं अशी शंका आली आणि त्यांनी आम्हा सर्वांना हात वर करून बाहेर उभा केलं. मुलांनी खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण काही उपयोग झाला नाही. 4-5 वर्षानंतर राणीगायने एका गोंडस वासराला जन्म दिला. जेव्हा राणीगाय आई झाली तेव्हापासून तिचं जीवनच बदलून गेलं. तिला तिच्या वासराचा एवढा लळा लागला की ती शेतात चारा खाण्यासाठी सुद्धा जात नव्हती. सखाराम काका आणि त्यांचा गुराखी तिला जबरदस्ती शेतात घेऊन जात, पण राणीचं चारा खाण्यात मनच लागत नसे. ती तिच्या वासराला भेटण्यासाठी गावाकडचा रस्ता पकडे, हंबरडा फोडी आणि गावाकडच्या दिशेने धावत सुटे.
असे बरेच दिवस चालल्यानंतर सखाराम काकाने 10-15 किलोचे लाकूड तिच्या गळ्यात अडकवले. त्यामुळे तिला चालायला त्रास होत असे. काही वेळेस तर तिला चालताना एवढा त्रास होई की ती आणि इतर जनावरांमध्ये खूप अंतर राही. ती मागे राहिल्यामुळे गुराख्याला तिचा राग येत असे आणि तो रागात तिच्या दिशेने धावून जाऊन तिच्या पाठीत जोरात काठी मारत असे. राणी वेदनेने ओरडत असे, वेगात धावण्याचा प्रयत्न करी, पण ती जेव्हा धावण्याचा प्रयत्न करी तेव्हा दोन्ही पायातील लाकूड तिच्या पायांना लागे. लाकूड लागून तिचे दोन्ही पाय सुजले होते. गळ्यात अडकलेल्या लोडण्यामुळे तिला चारा सुद्धा नीट खाता येत नसे. काही वेळेस इतर जनावरे तिला शिंगाने मारीत तर काही वेळेस कळपातील बैल तिच्यावर उडे, पण या लोडण्यामुळे तिला स्वतःचा बचाव सुद्धा करणं कठीण जात होतं. राणी गाय एवढी चांगली, गरीब, सर्व तिची स्तुती करणारे, मग तिच्यावर ही वेळ का आली? इतर गायींच्या तुलनेत तिच्यात तिच्या वासराप्रती प्रेम जास्त होते म्हणून, की कदाचित ती पहिल्यांदा आई झाली होती, तिला तिच्या प्रेमावर संयम ठेवणे जमत नव्हते म्हणून. पण एवढे कष्ट सहन करून गळ्यात 10 किलोचे लाकूड बांधलेले असताना सुद्धा ती हार मानायला तयार नव्हती. या अवघडलेल्या परिस्थितीत सुद्धा ती तिच्या वासराच्या दिशेने धाव घेत असे. तेव्हा सखाराम काकाला कळत नसे की या गायीचं कौतुक करावे की तिला रागवावे. सखाराम काकाने खूप वाट बघितली. 4 महिने निघून गेले, पण राणी तिचा दिनक्रम बदलायला तयारच नव्हती. चारा खाण्याचे आबाळ होत असल्यामुळे तिचे पोट खाली गेले होते, हाडे दिसू लागली होती. आम्ही शाळेतून घरी येत असताना काही वेळेस राणी नजरेला पडायची. तिची ही अवस्था पाहून खूप दुःख व्हायचं. कधी कधी तर अक्षरशः डोळ्यात पाणी सुद्धा यायचं. मुलं हळूच तिला आवाज देत, राणी. शरीरात ताकद नाही आणि त्यात गळ्यात 10 किलोचे लाकूड. मागे वळून पाहताना तिला खूप त्रास होई, पण ती मागे वळून पाहीच. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असत. आम्हा सर्व मुलांकडे कदाचित ती मदतीची याचना तर करत नसेल. तिच्या डोळ्यावरून मला स्पष्ट वाटायचं की राणी आपल्याला मदत मागत आहे, पण मी काहीच करू शकलो नाही. सकाळी सखाराम काका राणीचं दूध घेऊन विकायला यायचे. दूध घ्या दूध म्हणून ते ओरडायचे. मी ग्लास घेऊन धावत त्यांच्या जवळ जायचो आणि एक कप दूध घ्यायचो. असा माझा दिनक्रम होता. त्यांना मी नेहमी म्हणायचो, काका, राणीच्या गळ्यातलं लोडणं कधी काढणार? ते हसून प्रश्नाचं उत्तर द्यायला टाळायचे. पण एक दिवस त्यांच्या तोंडातून सत्य बाहेर पडलंच. ते मला म्हणाले, अरे पांडुरंग, तिच्या गळ्यातलं लोडणं जर काढलं तर तुला दूध कसं मिळणार?
तिच्या कासेत दूध आलं की ती तिच्या वासराला पाजण्यासाठी गावाकडे धावते आणि त्याला दूध पाजते. काकांचं बोलणं ऐकून मी शून्य झालो. मी शाळेत जात असताना राणीच्या वासराला बघितलं. ते एका कोपऱ्यात पोटाला तोंड लावून पडले होते. उठण्याची त्याच्या अंगात ताकद नव्हती. त्या दिवशी मला कळलं की राणी असं का वागत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी काकांचा आवाज आला, दूध घ्या दूध. पण मी अंथरुणावरून उठलोच नाही. आईने मला खूप आवाज दिले. शेवटी कंटाळून तीच दूध आणायला गेली. सखाराम काकांचा आवाज मला स्पष्ट ऐकू आला, का हो काकू, आज पांडुरंग नाही उठला का? मित्रांनो, अशाच गमतीशीर गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.